नमस्कार, सर्व शेतकरी बांधवासाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण आज दुपारपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, अशी माहिती आता राज्याचे कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी आता दोन हजार रुपये मिळण्याचा शेतकऱ्यांसाठी हा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्य सरकारने नमो शेतकऱ्याचा सहावा हप्त्याचा निधी मंजूर केला होता, पण शेतकऱ्याच्या बँक खात्यात कधी जमा होणार यांची उत्सुकता शेतकऱ्यांना लागली होती. पण कृषी विभागाने वितरणाची प्रक्रिया आता पूर्ण केली असून एकोणतीस मार्च म्हणजे आजच दुपारपासून नमो शेतकरी निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तसेच राज्याचे कृषी मंत्री कोकाटे म्हणाले की सध्या गुढीपाडवा उद्या असल्यामुळे आज दुपारपासूनच सर्व शेतकरी बांधवाच्या खात्यावर प्रत्येकी दोन हजार रुपये महासन्मान निधी वितरित केला जाईल. यामुळे आता शेतकरी बांधवांचा पाडवा गोड होणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.